नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी जवळ आलेली आहे आणि गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी घरोघरी काही ना काही बनवलेच जाते. तर मी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक बनवलेले आहे. आज आपण बघणार आहोत मोदक कसे बनवायचे. खूपच सोप्या पद्धतीने अगदी माव्यासारखे मऊ लुसलुशीत मोदक आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. माझी खात्री आहे तुम्हाला ही recipe नक्कीच आवडेल. recipe पूर्ण पहा, आवडली असेल तर लाईक शेअरसुद्धा नक्की करा. चला तर एकदम मऊसूद असे माव्यासारखे तोंडात टाकताच विरघळणारे मोदक बनवायला घेऊयात. यासाठी इथे कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलाय. यानंतर किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर दोन वाटी किसलेलं ओलं खोबरं घ्यायचं आणि सारख्याच वाटीनी एक वाटी चिरून घेतलेला म्हणजे किसून घेतलेला गूळ घेतलाय. गूळ किसून घेतला म्हणजे लवकर वितळतो आणि आपलं हे सारणसुद्धा पटकन तयार होतं. चवीनुसार अगदी जरासं किंचित मीठ घातलंय. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे त्याची चव अजून वाढते. एक चमचा भाजून घेतलेली खसखस घातली आहे. स्लो फ्लेमवर सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं आणि हे सारण थोडंसं घट्टसर होईपर्यंत परतत राहायचं आहे. म्हणजे गूळ वितळल्यानंतर जे यामध्ये पाणी राहतं ना ते पूर्णपणे सुकलं पाहिजे. सारण थोडंसं घट्टसर झाल्यानंतर यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे थोडंसं. जायफळमुळे या सारणाला अप्रतिम चव येते. जायफळ घातल्यानंतर एक चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सारण चांगलं एकदम सुकलेलं आहे, अजिबात यामध्ये ओलसरपणा राहिलेला नाही. गुळाचं प्रमाण यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आपलं आता हे सारण तयार झालेलं आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायचं, त्यानंतरच याचा वापर करायचा. आता उकड काढून घेऊया. उकड काढण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी सुरुवातीला पाणी घातलं आणि एक वाटी दुधाचा वापर केला आहे. तुम्ही दोन वाट्या पाण्याचा फक्त वापर सुद्धा करू शकता, पण दूध घातल्यामुळे मोदक पांढरे शुभ्र होतात. एक चमचा तूप घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि दूध आणि पाण्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. याला चांगली उकळी आल्यानंतर सारख्याच वाटीने इथे मी तांदळाचं पीठ घेणार आहे. तर घरगुतीच तांदळाचं पीठ आहे. सारख्याच वाटीने मी दोन वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलंय. तांदळाचं पीठ घालताना एका हाताने पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने लाटणं किंवा एखादा असा चमचा किंवा असं मोठं काहीतरी घ्यायचं आणि त्याने असं मिक्स करायचं, म्हणजे काय होतं ना, याच्या गुठळ्या जास्त बनत नाहीत. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी बंद केली आहे. आता ही उकड आहे ती आपली गरमच आहे. झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे जी यामध्ये वाफ आहे ती मुरली जाते आणि उकड आपली चांगली तयार होते. आता हे कोमट असतानाच दोन मिनिटंच फक्त मी झाकून ठेवलंय. कोमट असताना एका मोठ्या परातीमध्ये ताटामध्ये काढून घ्यायचं आणि कोमट असतानाच हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं हे पीठ मळाल ना तितके मोदक छान मऊसूत बनतात. तर सगळी उकड ही मी या ताटामध्ये काढून घेतली आहे. आता ही उकड आहे ती गरम आहे. गरम असल्यामुळे याला हात अजिबात लावायचा नाही. तर एखादा पेला किंवा असं पोटॅटो मॅशर, आपण पावभाजी बनवतो ना ते मॅशर घ्यायचं आणि त्याने चांगलं मॅश करून असं घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं मऊसूद होतं. हाताने मळायचं नाही सुरुवातीला, कारण हे गरम आहे. आता हे हलकंसं कोमट झालंय. आता हाताने व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं. जितकं मळाल तितके मोदक अप्रतिम बनतात आणि मऊसूद राहतात. बराच वेळ असेच मऊसूद राहतात. मंडळी, तुम्हाला माझी जर recipe आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा हा recipe व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. पीठ पाहू शकता मस्त मळून घेतलंय मी. तीन ते चार मिनिटं छान मळून घेतलं. यानंतर थोडंसं तूप लावायचं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने हे चांगलं व्यवस्थित तूप लावून सुद्धा पुन्हा मी मळून घेतलंय. मस्त मऊसूद झालेलं आहे. चला, पीठ आता आपलं मळून झालंय. आता मोदक करायला घेऊया. सारण सुद्धा थंड झालेलं आहे आणि सारण मी एका वाटीमध्ये वेगळ्या काढून घेतलेलं आहे. आता मोदक करायचा आहे तर मोदक करण्यासाठी इथे साचा घेतलाय. मोदक चिटकू नये यासाठी आतमध्ये या साच्याला तूप लावायचं आहे. तुम्ही साच्याशिवाय हाताने सुद्धा बनवू शकता. उकळ घ्यायची आहे थोडीशी अशी हाताने पुन्हा एकदा चांगली मळून घ्यायची आणि त्यानंतर मोदकाच्या साच्यामध्ये अशा पद्धतीने भरायची. एकदम पातळ लेअर याचा बनवायचा आहे. हे बघा, बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित याला असं दाबून भरायचं. आपण साच्यात बनवतोय त्यामुळे याला शेप सुद्धा असा चांगला येतो. असं व्यवस्थित दाबून भरल्यामुळे चांगला एकदम मोदकाचा शेप येतो. पातळ लेअर करून घ्यायची, जाडं आवरण ठेवायचं नाही. गरज लागेल तसं थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित साच्यामध्ये भरून घ्यायचं. तर हे बघा, सगळं व्यवस्थित साच्यामध्ये भरून घेतलंय. आता सारण घ्यायचंय. जेवढं सारण यामध्ये राहील तेवढं सारण यामध्ये दाबून भरायचंय.
जितकं सारण जास्त तितका मोदकसुद्धा खायला छान लागतो. आता वरून सुद्धा असं थोडंसं तांदळाचं पीठ म्हणजे हे उकड आहे ही लावून घ्यायची आहे आणि हे बंद करून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे बाजूला पीठ असेल ते अशा पद्धतीने पुसून घ्यायचं. व्यवस्थित असं बंद करायचं आणि त्यानंतर सावकाश याला ओपन करायचं आहे. हे बघा काय मस्त मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला जर हाताने मोदक बनवता येत नसतील ना तर अशा पद्धतीने तुम्ही हे साच्यामध्ये झटपट मोदक बनवू शकता. किती अप्रतिम दिसतोय मोदक पहा. आहे की नाही सोपी पद्धत? खूपच मस्त मोदक झालाय, आकार सुद्धा खूप सुंदर याला आलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा बनवून घ्यायचे. पहा किती सुरेख दिसतोय. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने झटपट मोदक बनवू शकता. आता हे मोदक काढून घेऊया एका ताटामध्ये. तर इथे मी इथे चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये केळीची पानं ठेवलेली आहे. मी डायरेक्ट ही चाळणी वाफवायला ठेवणार आहे, म्हणजे उकड करायला ठेवणार आहे. तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते. हे बघा, सारख्याच पद्धतीने साच्यामध्ये तूप लावायचं आहे. त्यानंतर आपण जी उकड बनवली तांदळाची त्याचा पातळ लेअर लावायचा, त्यानंतर सारण भरायचं, वरून असं बंद करायचं, साईडचं जे पीठ असेल एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आणि दाबून दाबून व्यवस्थित सारण भरायचं. आता हा मोदक आपण ओपन करूया. पहा दुसरा मोदक देखील मस्त तयार झालाय. काय सुरेख दिसतोय बघा. अशा पद्धतीने साच्यामध्ये तुम्ही सुद्धा बनवू शकतात, पटकन मोदक बनतात. तर सगळे मोदक मी हे बघा बनवून घेतलेत, चाळणीतच काढलेत केळीच्या पानावर, म्हणजे उकडायला सोपे जातात. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही इथे बटर पेपर घेऊ शकता. आता हे मोदक सुरेख दिसण्यासाठी यावर केसर लावायचं आहे, म्हणजे दिसायलाही खूप सुरेख दिसतात. हे बघा, आता उकडून घेऊया. यासाठी मी आधीच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. चाळणी ठेवायची, झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटं स्लो फ्लेमवर आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचे आहेत. पहा काय मस्त झालेत मोदक. आपण केसराच्या काड्या लावल्यामुळे हे मोदक सुद्धा दिसतायत बघा किती सुंदर. छान मोदक उकडून झालेत. आता चाळणी काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. पहा आपले मोदक मस्त गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहेत.
खायला अप्रतिम लागतात. तुम्ही या पद्धतीने कधी बनवले नसतील मंडळी तर एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही काय गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवणार आहात कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीने तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवू शकेन. किती सुरेख दिसतायत पहा, अगदी झटपट बनतात. शिवाय हे मोदक ना अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत बनतात आणि तसेच सॉफ्ट राहतात, बराच वेळ असेच सॉफ्ट राहतात. तुम्हाला दाखवते बघा एक मोदक, हे बघा किती सुरेख दिसतोय आणि पांढरा शुभ्र झालाय. आपण इथे अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरल्यामुळे अगदी मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. मोदक बनवताना एवढंच लक्षात ठेवायचं, उकड जी आपण काढतो ना ती उकड एकदम परफेक्ट झाली पाहिजे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायची नाही. आणि पीठ आहे उकडीचं ते चांगलं मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती मस्त मऊसूत मोदक झालाय. आता खाताना मोदक हा मस्त यावर तुपाची धार सोडायची आणि खायचं. पहा किती सॉफ्ट झाला एकदम नरम. तर या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही सुद्धा अशाच उकडीचे मोदक बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.